आम्हाला म्हणजे भरपूर मदत केली आम्हाला पण टायमाला ते उपयोगी पडतात कधी आम्ही असं त्यांच्याजवळ मागितलं नाही असं कधी बोलले नाही त्यांना पायी पण देतात आम्हाला चांगला माणूस आहे कारण तर तो, तो गरीबासाठी खूपच चांगला गरीबा... गर आहे गरीब कोणाजवळ पैसे आहेत नाही पण त्या ते असे पैसे मागत नाही ते गरीबांनी एक रुपये घेत नाही बिना पैशाचे ते माझी सासू आज भे भेवडीमध्ये ठाण्यामध्ये एक दिवसाच्या पंच्याऐंशी हजार रुपये मागत होते डॉक्टर काही आता चेक लिहून दिला एक रुपयाने आमचा घेऊन दिला कारण तर तो देव माणूस आहे माझी तेवढी ऐकत नव्हती पण त्याही माझी बही बहीण मानली मनात आली माझ्या बहिणीच्या झडकवली हॉस्पिटलमध्ये दहा दिवस होते तिथे सात लाख रुपये लागले असते झेंडीला ठाण्याला फोन पण दवाखान्यामध्ये गेले असताना तर सात लाख रुपये लागले असते पण त्याही स्वतः गाडी करून अँब्युलन्स करून घरपोच केली एक रुपया घेतला मग हा देव मानिस कोण आहे हा देवमानिसच आहे एक प्रकारचा देव माणूस यांना सगळ्यांनी साथ दिलीच पाहिजे माझी इच्छा आहे साथ दिलीच पाहिजे प्रत्येक गावामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो काल टिटवाळ्यालाही हजारो लोक मतदार हे रस्त्यावर होते आणि रस्त्यावरून आपली प्रचार रॅली काढली होती मला शंभर टक्के खात्री आहे का केलेले पंधरा वर्षातील काम म्हणजे आठ सीबीएसई स्कूल असतील पंचेचाळीस वाचनालय असेल एक भव्य दिव्य रुग्णालय असेल त्याचबरोबर अंधा अपंग स्कूल असेल आठ हजार विद्यार्थ्यांच्या नोकऱ्या असतील किंवा चाळीस लाखाहून जास्त माझ्या समाज बांधवांच्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेल्या त्याचं कुठेतरी परतफेड समाजाने करायला लावलेले हजारो बांधव समाजामध्ये प्रचारासाठी उतरलेले आहेत आम्हाला भीती होती का भिवंडी तालुक्यामध्ये आमच्या बरोबर कदाचित कोण नसेल परंतु आज समाजाने आगरी समाजाने दाखवून दिलेले का जो आपल्यासाठी उपयोगाला पडतो त्याच्याबरोबर राहिला पाहिजे आणि त्या दृष्टीने प्रत्येक गावामध्ये मायमावल्यांचा आशीर्वाद आहे अगदी बाजूच्याच गावामध्ये भगिनीनं दम देण्यात आला होता बॅनर पाडण्यात आले तरी सुद्धा उत्स्फूर्तपणे गावातून प्रतिसाद मिळाला उमेदवार कपिल पाटील यांनी असा आरोप केलाय की तुम्ही लाभार्थ्यांचे फोटो बॅनरवर छापून त्यांची त्यांच्या मोदीजींनी कुन कोण कोणाचे बॅनर लावले ते बघावे पेट्रोल पंपा मोदीजींनी काय खिशात दिले होते का, का? निलेश सांबरेने मेहनतीच्या पैशातून आलेले बॅनर केलेले कपिल पाटलांनी एक काम केलेलं दाखवायचं त्यांच्या बाजूच्या गावचा अंजूर गावच्या पोराचं जेव्हा शिक्षण थांबलं होतं वडिलांना कॅन्सर झाल्याने एमबीबीएसला जायचं ते शिक्षण पूर्ण करण्याचं काम निलेश सांबरेने केलेले कपिल पाटलांच्या कधी खिशे भरण्याचं काम नाही केलं समाजाला फसवण्याचं काम नाही केलं ज्या समाजामध्ये जन्माला आलेत त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला ज्या भिवंडीकरांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं त्या भिवंडीकरांसाठी काय केलं ते त्यांनी दाखवून द्यावं ज्या मतदारांनी दहा वर्षामध्ये त्यांना मतदान केलं शिवसेनेने बरोबर आले भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ते आले त्यांचं त्यांनी काय केलं ते त्यांनी लोकांना समाजाला दिलं पाहिजे ते त्यांच्याकडे काही कामच नाही कपिल पाटलांची लेवल खूप लहान आहे त्यांच्या विरोधात काय बोलू मी त्यांच्या विरोधात सगळ्या माणूस बोलतो जिथे ज्या गावात जाऊ तिथल्या जमिनीवाले बोलतात आता पडगा भागात फिरत असताना त्यांची दादागिरी गोडाऊन वाल्यांकडं हप्ते वसुली वगैरे इतर अनेक विषय त्यांचे नातेवाईक करतात इतकाच नाही आमच्या वाडा भिवंडी रस्त्याला एक स्टीलचं दुकान होतं रात्रीच्या दिवसा रात्री स्टील उतरत तिथेही त्यांच्या नातेवाईकांचा सहभाग निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार आहेत ते ऑलरेडी गेलेले आउट झालेले आता सध्या स्पर्धेमधून सात दिनचे